AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिदुर्गम सातेवाडी परिसरातील विद्यार्थ्यांसाठी मोठा दिलासा ठरलेल्या सायकल वाटप कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले. स्वर्गीय बाबूराव सखाराम बोराडे BSB educational संस्था, उल्हासनगर 4 संचलित न्यू इंग्लिश स्कूल, जांभळेवाडी, सातेवाडी, तालुका अकोले येथे सकाळी 11 ते 1:30 या वेळेत विद्यार्थ्यांना 50 मोफत सायकलीचे वाटप करण्यात आले. हा उपक्रम माननीय श्री नामदेव गवळी, पोस्टमन, वाघोली, पुणे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री अमोल जगताप आणि आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त माननीय श्री दत्तात्रय मुठे, फोपसंडी यांच्या संयुक्त सहकार्यातून राबवण्यात आला. डोंगरदऱ्यातून रोजचा प्रवास आता सायकलमुळे सोपा. येसरठाव, खेतेवाडी, पोटकरवाडी, मोरवाडी, गांजविहीर, कवठी, त्रिशूळवाडी आणि जांभळेवाडी अशा दुर्गम डोंगराळ भागातून विद्यार्थी रोज 6 ते 7 किलोमीटर पायी वाट काढत शाळेस येतात. गावात एसटीची सुविधा नसल्याने शिक्षणात खंड पडण्याची शक्यता निर्माण होत होती. सायकली मिळताच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फैलावला. तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात सायकलीचे मोफत वाटप झाल्याची परिसरात मोठी चर्चा आहे.
आज या ठिकाणी जो सोहळा चालू आहे, ते असे एक व्यक्तिमत्व आहे की पोस्टमॅन नामदेव दादा आणि त्यांचे सहकारी. मी ज्या वेळेस पोस्टला गेलो, त्यावेळी मॅडम आणि पोस्टमॅन दादा यांचा आणि आमचा परिचय झाला. आणि त्यांनी एकच मागणी मागली, तुम्हाला शाळा आहेत का, किती आहेत, सतत शाळा किती आहेत, तुमच्या शाळेपर्यंत आम्हाला पोचवा आणि शाळेपर्यंत पोचल्यानंतर तुमच्या विद्यार्थ्यांना आम्हाला गणवेश म्हणा, बॅग म्हणा, अनेक सुविधा ज्या असतील त्या देऊ देऊ शकतो. तेव्हा मी आमच्या मित्र दत्तात्रय मुठे यांच्यासोबत आम्ही दररोज राहतो एकत्र. आम्ही फक्त झोपायला वेगवेगळे असतो. आम्ही लक्ष्मण मुठे असतील, ज्ञानमय मावडे असतील, परंतु आम्ही सकाळची एकत्र असतो आणि एकत्र असताना एकत्र विचाराने कुणाला काय, कुठल्या शाळेला काय द्यायचे हे त्यांचे सतत प्रयत्न राहते आणि पोस्टमॅन दादांना सतत ते कॉन्टॅक्ट करतात.
अमोल जगताप साहेब, तुमचा खरंच खूप आभार. तुमच्या आशीर्वादाने जे आज मुलांना मोफत सायकल वाटप केलं जाते, मी तरी माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा बघतोय की मुलांना मोफत सायकल मिळते. म्हणजे असं आता तर मी तरी नव्हतं बघितलं आणि एवढं सगळं देण्यासाठी ना खूप मोठं काहीच लागतं. तसंच आपल्या गावचे सरपंच बुळे साहेब, उपसरपंच रोहिणीताई गावळे साहेब, नंतर माजी उपसरपंच सातेवाडी मारुती मुठे, ग्रामस्थ, पालक, माजी विद्यार्थी, सर्व संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य या कार्यक्रमात उपस्थित राहिले, यांचे संस्थेच्या वतीने हार्दिक आभार मानतो. खरं तर ज्यावेळेस मला काल देशमुख सरांनी सांगितलं की असा असा कार्यक्रम आहे, तुम्ही याल का, सरांना पण घेऊन या. ॲक्च्युली सरांनाच फोन आला होता, पण सरांची तब्येत बरी नसल्याने मग मी आलो. आणि मला आज खरंच खूप छान वाटतं की मुलांना खूप छान क्वालिटीच्या सायकल मिळाल्या, म्हणजे एकदम मस्त सायकल मिळाल्या. माझ्यासोबत जे माझे मित्र आले आहेत अक्षय जांजे, ते सुद्धा म्हणाले किती मस्त शाळेत. मी त्यांना गमतीत बोलणार होतो की तुला पण हवी का एखादी. <laughs> मुलांना तुम्हाला हे जे आज मिळतंय ना, हे खूप मोठी गोष्ट आहे. या गोष्टीचं ना तुम्हाला चीज करायचं आहे, तुम्हाला अभ्यासही करायचा आहे, शाळेत तुम्ही वेळेवर याल, तुमचा वेळ खूप वाचेल, तुम्हाला घरी जाऊन अभ्यास करायला वेळ मिळेल. त्यासोबत अजून एक गोष्ट करायची, एक विनंती असेल मुलांना की तुम्हाला या सायकलची काळजीसुद्धा घ्यायची आहे, तुम्हाला त्यांच्या वेळेवर त्यांची सर्व्हिससुद्धा करायची आहे. आणि मला आशा आहे की तुम्ही विद्यार्थी जे आहेत हे आज तुम्ही हा आदर्श घेतात, मोठे व्हाल, तुम्ही जेव्हा मोठ्या पदावर कामाला जाल, तुम्ही व्यवसायसुद्धा कराल, तर त्यावेळेस तुम्ही सुद्धा अशीच परतफेड कराल तुमच्या शाळेला, ही मला आशा आहे. असं एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.